हे स्वतःच्या बळावर लढते. हे प्रकाश आंबेडकरला धरून आहे. असंच माझ्या माता बहिणीला सांगणं आहे. 80 वर्षाची तरुण म्हातारी वय काय सांगती 16. माझ्या तरुण पोराला सांगती सतीश भाऊला निवडून द्यावा. 80 वर्षाचे तरुण म्हातारी वय काय सांगती 16. आणि सतीश भाऊला निवडून द्यावा, सतीश भाऊला निवडून द्यावा, सतीश भाऊला निवडून द्यावा, सतीश भाऊला निवडून द्यावा. हे कोणाच्या पोटाखाली जाणार नाही. हे तर ठाम मतानं, स्वतःच्या बळानं, स्वतःच्या यानं हे कामगिरी करतात आणि हे सारं ठाम मतानं करतात. प्रकाश आंबेडकरांचा, प्रकाश आंबेडकरांचा. सतीश भाऊ तुम आगे बढ़ो, सतीश भाऊ तुम आगे बढ़ो. जय भीम, जय भीम, जय भीम.
धन्यवाद आई. एकदा कांबळेसाठी जोरदार टाळ्या वाजवा.
आता भाऊंना विनंती आहे, एक मानाची साडी पैठणी त्याच्यात आहे. सगळ्यांनी नावं दिलेली आहेत का तुमची? हो की नाही? इथंच आहेत का तुम्ही, का गेले टेन्शन मध्ये? जरा भाऊंसाठी आणि आजच्या या कार्यक्रमासाठी स्वतःसाठी जोरदार टाळ्या द्या. सुरू करायचं का मग? सुरू करायचं का? कोणाचं नाव काढायचं? ज्यांना वाटतं त्यांचं नाव येईल त्यांनी स्वतःसाठी टाळ्या द्या. किती जणींना वाटते? 1, 2, 3, 4. भाऊ एक नाव द्या जे या 11 जणींच्या सोबत जातील आणि मग त्या 12 जणींसोबतचा एक राऊंड आपण इथे खेळणार होतो. हा, तिकडे बघून काढताय का? नाही, बरं द्या द्या. जे त्याच्यात आहे ते याच्यात नाव निघणारच आहे. डोळे बंद करून काढा आणि तेच नाव काढा जे डोळे बंद करून वाचले. वा, या मग या 12व्या ज्या आहेत, भारसाखळे आडनाव कोणाकोणाचं आहे? भारसाखळे कोण कोण आहे? तुम्ही राहा बरं. बरं जाऊ दे, भारसाखळे जाऊ दे. शीतल कोण कोण आहे तिथं? शीतल नाव कोणाकोणाचं आहे? शीतल कोणीच नाही? म्हणजे शीतल भारसाखळे कोण आहे? शीतल भारसाखळे घरी गेल्या? एक नाव द्या, ज्या इथे आहेत त्या या घरी गेल्यात. ज्या इथे आहेत कशाला घरी गेल्या नाही? पुढचं नाव आहे, अच्छा कांबळे आडनाव कोणाकोणाचं इथं? कांबळेचं नाव निघालंय बाबांचं. कांबळे कोण कोण आहे? 1, 2.
आल्या का? घरी चालले होते? अरे देवा, कांबळे आडनाव कोणाकोणाचं आहे? हा घ्या आता नशीबवर. ज्या आल्यात त्या, नसत्या आल्या तर तुमचंच मी नाव सांगितलं असतं, पण हे जे नाव आहे ना, या नावाला काही वेळात कदाचित एक मानाची साडी सुद्धा आम्ही देऊ. हे नाव सांगू का? आता खेळात बोलवण्यासाठीचा हा राऊंड होता. ताई, त्या 11 जणी तुमची वाट बघत होत्या, तुम्ही कुठे घरी गेले का? बर, मी भाऊंना विनंती करतो की हा शीतल भारसाठे आणि पुढचं नाव आहे ज्यांना मी पैठणी कदाचित मिळू शकते, कोणाचं मी सांगेल. या एका लाईन मध्ये या. येस. अरे बापरे, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. व्यवस्थित एक एका हाताचं अंतर घ्या. आता 12 जणींमधून 6 जणी पुढे जातील का 12 जणीतनं काही जणी मागे राहतील ते आपल्याला कळेल. लगेचच आपण आता या खेळाला सुरुवात करणार. तुमच्या प्रत्येकीकडे एक एक रिकामा ग्लास येतो जो येतोय तुमच्याकडे. आणि आता व्यवस्थित बसा, आता आपण बसून घेऊ, बसा खाली. या 12 जणींना आता फिल्टर करत करत आपल्याला त्या बक्षीस. आता तुमच्या 12 जणींमधून तुमच्यातनं ज्या पहिल्या 6 जणी उभ्या राहतील त्या पुढच्या खेळात जातील, उरलेल्या 6 जणींना इथे भेटवस्तू मिळेल. रेडी? 3 ग्लासेस सगळे ते बाजूला घ्या. स्टार्ट म्हटल्यानंतर 4 ग्लास खाली पाहिजेत मला, एक एक करत. ठीक आहे. 2 सगळे ग्लास वरती घ्या. मी स्टार्ट म्हटल्यावर एक एका ग्लासने स्टार्ट करायचंय. म्युझिक काही असेल तर दादा, नसेल तर आपण यांच्यासाठी टाळ्यांची म्युझिक देऊया. पटापट जरा जोरदार टाळ्या द्या. आता पटापट आपल्याला याच्यातनंच कसे विनर होतात ते कळत आहे. स्टार्ट. तयार झाले पाहिजे. बघा, 6 जणी कोण आहेत? 1 2 3 4 5 6 आल्या. थांबा, बसा आता. बाकीच्या बाकीचे बसा, बाकीचे बसा. कशाला उभे राहतात? 3 4 5 6. ज्या खाली बसल्या त्या खालीच बसा, ज्या उभ्या राहिल्या त्यांनी 2 पाऊल मागे जा. वा,
अरे वा.
ताई उभे राहा. तुमचं नाव?
सोनाली किरण डोंगरे.
बर, यांचं नाव लिहून घ्या. यांना पण एक छान भेटवस्तू आपण देणार आहोत. सोनाली ताई, बऱ्याच वेळापासून तुम्ही खेळत होतात, इथेच तुम्ही बाद झालात. पुढे बघा त्या काय करणार आहेत. तुमचं नाव?
दीपाली महेंद्र खोरे.
अच्छा.
सर्वत्र आवाज मुकुंदवाडी शहर आहे का नाही? जय भीम. एक दोन लाईन ऐकू ऐकायचं का? सचिन भाऊने आज होम मिनिस्टर हा कार्यक्रम चांगला ठेवला, आपण सर्वांनी एन्जॉय केला, त्याबद्दल सचिन भाऊच्या वतीने आभार मानतो. आणि एक दोन लाईन ऐकतो महत्वाचं.
असो वा नसो काहीच आता, असो वा नसो काहीच आता, माझ्या फाटक्या फकीरी झोळीत. अहो असो वा नसो काहीच आता, माझ्या फाटक्या फकीरी झोळीत, तरी शेवटपर्यंत भीमराव राहील माझ्या गीताच्या ओळीत. शेवटपर्यंत भीमराव राहील माझ्या गीताच्या ओळीत. आमच्या कलावंतामध्ये काम आहे, एखादं गाणं फेमस झालं तर कुठले गाणे गायला लागतात. आम्ही वामनरावकडे काय चळवळीतले माणसं म्हणून सांगितलं. सती भगत सांगितलं की मरेपर्यंत आंबेडकर चलतात, तसं मी मरेपर्यंत आंबेडकर परिवाराशी आंबेडकर चळवळीत उपस्थित राहणारा माणूस आहे. म्हणून सांगणार, असो वा नसो काहीच आता, असो वा नसो काहीच आता, माझ्या फाटक्या फकीरी झोळीत, तरी शेवटपर्यंत भीमराव राहील माझ्या गीताच्या ओळीत. शेवटपर्यंत भीमराव राहील माझ्या गीताच्या ओळीत. अहो आपलंच घोळक म्हणून म्हणूच टोळक. सती असं म्हणाले, अरे सर बीजेपीच्या गावामध्ये मालिक काही आपले घोळकी आहेत म्हणून सांगणार. सती भाऊ ते जे घ्यायचं नाही समर्थ पाठीशी आहे. कोण कोण सती भाऊच्या पाठीशी हात वरती करून सांगा बरं का. वा, तुमच्यासाठी जोर वाटतं वा वा. हे बघा, ही लाईन नाही दाखवायची सती भाऊ. अरे आपलंच घोळक म्हणून म्हणूच टोळक, आपलंच घोळक म्हणून म्हणूच टोळक, जरी टाकेल मला ते वाळीत, तरी शेवटपर्यंत भीमराव राहील माझ्या गीताच्या ओळीत. शेवटपर्यंत भीमराव राहील माझ्या गीताच्या ओळीत. धन्यवाद.
आणि उत्साहाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. हा जो कार्यक्रम घेतला होता त्याच्या पाठीमागचा उद्देश काय होता आणि काय?
हा जो कार्यक्रम आयोजित केला होता, हॅलो, हा कार्यक्रम जो आयोजित केला होता, हा कार्यक्रमाचा उद्देशच हा होता की येणाऱ्या अनेक महापालिका असेल, निवडणुका असेल, त्या दृष्टिकोनातून आपण त्यांच्यात जनजागृती केली पाहिजे आणि महिलांना जे आपण खेळ कधी आपण खेळत नाही, जसं आपण लहानपणीचे खेळ खेळायला जातो आणि मोठे झाल्यावर आपण महिला या सासरे आल्यानंतर त्यांना ते घरचे जे पाबंद असतात, सगळे पाबंद असतात, त्याच्यातून मन मोकळेपणानं आपल्याला हा खेळ खेळता येईल, हा फक्त होम मिनिस्टरमध्येच खेळता येईल म्हणून या दृष्टिकोनानं आम्ही हा खेळ आयोजित केला होता. आणि येणारे महापालिका इलेक्शनच्या माध्यमातून जे एक मेसेज या माध्यमातून आम्ही महिलांना दिला आहे की आपण आपल्या अडीअडचणी जर आपल्याला सोडवायच्या असेल तर आपल्याला एक स्वाभिमानी मतदार बनवावं लागेल. जे आम्ही प्रत्येक वेळी सांगत असतो, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला मतदानाचा अधिकार दिला, त्या मतदान आपण विकलं नाही पाहिजे आणि त्याची आम्ही त्यांना जाणीव करून देतो. जसं श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर या वयात पण सर्व बहुजनांना, शोषित पीडित जनतेला सत्याच्या दिशेने नेण्यासाठी ते अहोरात्र प्रयत्न करत आहे. त्या दृष्टिकोनाने आम्हाला बाळासाहेबांच्या पावलावर पाऊल टाकून, बाबासाहेबांच्या पावलावर पाऊल टाकून बाळासाहेब आंबेडकर करतायत आणि त्यांच्या आदेशानं आम्ही त्यांच्या खांद्यासमोर आणि कार्यकर्ते म्हणून आम्ही हे परिवर्तन करण्याचं काम या ठिकाणी करत आहोत.
आज किती महिला सहभागी झाल्या होत्या?
महिला
म्हणजे पूर्ण कार्यक्रमासाठी 3000 महिला या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित होत्या.
या कार्यक्रमामध्ये मुख्य पारितोषिक किती देण्यात आले?
या कार्यक्रमात मुख्य पारितोषिक म्हणजे पहिलं बक्षीस जे होतं फ्रीज होतं, दुसरं बक्षीस वॉशिंग मशीन होतं, तिसरं बक्षीस LED TV होती आणि 31 मानाच्या पैठणी या ठिकाणी देण्यात आलं.
नितीन सर, आपण संपूर्ण
या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण महिलांना काय संदेश देणार?
या कार्यक्रमाच्या माध्यमातून जे बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला स्वातंत्र्य दिलं आहे, त्या स्वातंत्र्याच्या परिपूर्ण जो अधिकार बाबासाहेबांनी दिला आपल्याला, त्यांना त्या अधिकाराची जाणीव करून देण्यासाठी हा कार्यक्रम आपण आयोजित केला होता. त्यांनी ती जाणीव करून दिली.
नितीन सर, आपण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होम मिनिस्टरचा कार्यक्रम करत, तर आमच्या छत्रपती संभाजीनगरमध्ये साहेबांच्या तुम्ही संपर्कात आला तर कसं काय सांगाल?
आज संपूर्ण महाराष्ट्रात एक वेगळा अनुभव असतो, पण आज खास मुकुंदवाडी आणि या परिसरात इथे आल्यानंतर जाणवलं की मागच्या 5 तासापासून 6 तासापासून महिलांचा जो उत्साह आहे तो पहिल्यापासून तो शेवटपर्यंत होता आणि संख्याही तितक्याच मोठ्या प्रमाणामध्ये पहिल्यापासून शेवटपर्यंत राहिली. ती फक्त कार्यक्रमात त्यांना जे व्यासपीठ मिळतं त्या व्यासपीठाचा आनंद त्यांना मिळतो. ती मिळवण्यासाठी, ही संधी त्यांना देण्यासाठी सतीश भाऊ गायकवाड यांनी प्रयत्न केले आणि त्यांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम इथे पार पडला. खूप चांगला उत्सव होता. आज वेगळाच अनुभव हा कायम लक्षात राहण्यासारखा आहे, तो राहील.
आदेश बांदेकर नंतर तुम्हीच आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, तर काय
ते त्यांनी सुरुवात करून दिली, पण आम्ही गेम्स बॉन्ड नावाने आता मला ओळखतात, त्यांना भाऊजी म्हणतात, मला भाऊ म्हणतात आणि फरक जरी असले तरी आनंद वाटण्याचं काम आम्ही दोघेही करतो.
पहिल्या नंबरवाल्याची थोडं प्रतिक्रिया घ्या.
ताई, तुम्ही पहिला नंबर घेऊन संपूर्ण छत्रपती संभाजीनगरमध्ये एक वेगळीच वाटचाल सर्व महिलांना दाखवून दिलं, तर याबाबत काय तुम्ही मनोगत व्यक्त कराल?
आजपर्यंत मी म्हणजे असं कधी बाहेर कुठल्याच याच्यात सहभाग घेतलेला नाही आहे, पण सतीश भाऊंनी हा कार्यक्रम केला, मला आज ही स्टेज ट्रेनिंग आलेली आहे. आता मला कुठल्या स्टेजवर जायला भीती वाटणार नाही, ते त्या भाऊंमुळे.
सतीश भाऊने सर्व महिलांना एक सुवर्ण संधी दिली, तर तुम्ही या पुढील वाटचालीमध्ये तुम्ही काय म्हणाल?
बघू आता, स्टेज डेअरिंग तर आलेली आहे समोर, बघू आता काहीतरी होईलच, पण स्टेजवरच करेल काही ना काही.
हां, बरं. भाऊंचा प्रचार जोरात करायला आता, भाऊंचा प्रचार जोरात करणार निवडणुकीमध्ये.
हां हो मग 100%.
<laughs>
हो, भावाला सपोर्ट करायला कसली आली.
बरोबर.
ओके.
हां, या.
आमची इच्छा आहे की सतीश भाऊंनी जे स्त्री जागर शक्तीचा इथे जागर केलेला आहे आणि ज्याही पुरुषांमागे स्त्री जागर आहे, स्त्री शक्ती आहे, तो नक्कीच विजेता होणार आहे.
हां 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 हां,
आणि सतीश भाऊंना आम्हाला इथेच नाही बघायचं महानगरपालिकेत, तर दिल्लीपर्यंत सतीश भाऊंनी सगळ्यांना घेऊन जावं ही प्रामाणिकपणे इच्छा आहे आमची.
बरोबर.
येणारे येऊन येऊन येणार कोण तर सतीश भाऊशिवाय आहेच कोण. धन्यवाद.
चल. हा, तुम्ही दुसऱ्या पारितोषिक तुम्ही अपेक्षा केली होती, वॉशिंग मशीन तुम्हाला पाहिजे होती, तर अचानक बदल झाला, काय म्हणाल?
हो, पाहिजे होती. काही हरकत नाही, मी काही नाराज नाही, पण मी जिंकण्याचा खूप प्रयत्न केला आणि मला खूप म्हणजे खूप आनंद वाटला जिंकले म्हणून मी, कारण मी पहिल्यांदा स्टेजवर असा कार्यक्रम केलाय, कारण शक्यतो मी म्हणजे असं काही केलेलं नव्हतं, त्याच्यामुळे आता काही वाटत नाही.
हां हां हां
म्हणजे भाऊंना एवढा छान कार्यक्रम ठेवला ना महिलांसाठी, असंच महिलांना सपोर्ट करावं आणि महिलांना पण त्यांच्या सपोर्टीला म्हणजे खूप म्हणजे हे प्रयत्न करावे की आपण पुढे जावं, काहीतरी करावं, आपण आपल्या स्वतःसाठी तरी काहीतरी करावं, अशी माझी इच्छा आहे.
हां.
त्यांची मीनाक्षी गवळी.
काय नाव तुमचं? ठीक आहे.
आणि भाऊला पण खूप खूप शुभेच्छा त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी,
भाऊ जिंदाबाद.
हां,
त्याबद्दल मी खूप आभारी आहे.
या आजी, तुम्ही या. हा, तुम्ही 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 परखडपणे महिलांची, भूमिका म्हणले. हां, बोला.
बरोबर बोलणार आहे, आई बोलायची विचारचं काम नाही, आईला सांगायची गरज नाही काहीच.
चला, हां, ओके ओके सर. हां, तुम्ही परखडपणे महिलांची भूमिका मांडली सुरुवातीलाच. आम्ही सर्व पत्रकार प्रभावित झालो, आमचं लक्ष एकदम विचलित करून आमचे कॅमेरे सर्व तुमच्याकडेच लागले. तर या निवडणुकीमध्ये भाऊला तुम्ही कसं सपोर्ट करणार?
भाऊला माझ्या असं आहे सपोर्ट की भाऊनं पुढं जावं, आम्ही त्याच्या मागं राहू. प्रकाश आंबेडकरनं पुढं व्हावं, त्याच्या मागं आम्ही राहू. भाऊचा आम्हाला भरपूर सपोर्ट आहे. पहिल्यापासून आम्ही दिल्लीला जायले, दिल्लीला नामंत्रणाच्या बाऱ्या.
बर,
आजकालचा खेळ नाही हे, पण भाऊनं माझ्या निवडून यावा, मला एवढीच इच्छा आहे आणि साऱ्याने सहकार्य करावा.
हां,
हा,
तुमचा आशीर्वाद असल्यास भाऊ नक्की निवडून येणार आहे.
दिल्लीची नामंत्रणाच्या बाऱ्यात आम्ही 2 बाऱ्या मोर्चा नेला, तिथं बी आम्ही खेटून खेटून तेव्हा नामांतर झालं दिल्लीला, याला औरंगाबादला.
बरं,
तर आता हे भाऊ जरी उभे राहिले ना, तर भाऊ काय मुनीकडे तिकडे करायचे नाही, ती मला गॅरंटी आहे. आणि भाऊनं खरोखर उभं महिलांना भाऊला मत द्यावा, भाऊच्या मागं पाठीमागं चला. भाऊ जिथं गेले तिथं धराडी वागावानी डरकाळी फोडते.
आता शासनाला लाडक्या बहिणीने साथ देऊन देऊन सरकार आणले, तर तुम्ही तर सर्व लाडक्या लयला तुम्ही भाऊला आणणार का?
अहो, ही लाडकी बहीण काय कामाची व? लाडकी बहीण आमच्यासारखी घेत नाही ना, अजून सरकारच्या ताब्यात नाही. आम्ही आमच्या स्वतःच्या लढ्यावर आहेत पहिल्यापासून. असं नाही आम्ही पोटाखाली जात नाही. मी एका बापाची आणि एका नियमाची, तसा आपला भाऊ बी एकाच नियमानं वागणार आहे. आणि भाऊ पुढं झाला ना त्याच्या मागं आम्ही राहणार. भाऊ कधी म्हणले कांबळे आई दिल्लीला चाल, तर मी पदरात भाकर नसली तर भाऊच्या पाठीमागं जाईन आणि भाऊला पुढं करीन. बस मग आपली एवढी गॅरंटी भाऊच्या पाठीमागं. हा, जय भीम, जय भीम, जय भीम.
माणसं पुढे.
2, 3, 4.
एक मिनिट.